जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. सात तारखेला श्री गणेशाची स्थापना करून या वर्षीच्या गणेशोत्सवाला प्रारंभ झाला आहे. त्यानंतर आपण गौरीचे पूजन व गौरीचे विसर्जन व काही ठिकाणी श्री गणपतीचे पण विसर्जन केलेले आहे. आता आपण या उत्सवाच्या काळात गणेशाचं पुढील भजन ऐकूया, जे श्रीमती माई खरे यांनी लिहिले व स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संशाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
जय जय मोरया गौरी नंदना, जय जय मोरया गौरी नंदना, नाचत नाचत यावे सदना, नाचत नाचत यावे सदना, जय जय मोरया गौरी नंदना, जय जय मोरया गौरी नंदना. दुर्वांकुर शमी पूजा घेऊनी, पंचारती करू भावे नमुनी, दुर्वांकुर शमी पूजा घेऊनी, पंचारती करू भावे नमुनी, कर्पूर आरती सुहास्य वदना, कर्पूर आरती सुहास्य वदना, जय जय मोरया गौरी नंदना, जय जय मोरया गौरी नंदना. भक्त जनांचा तू कैवारी, त्रिपुरलाना तू संहारी, भक्त जनांचा तू कैवारी, त्रिपुरलाना तू संहारी, हाती घेऊनी त्रिशूल दमना हाती घेऊनी त्रिशूल दमना जय जय मोरया गौरी नंदना जय जय मोरया गौरी नंदना. ऐसा अससी तू गणनायक सर्व सिद्धीचा सिद्धिविनायक. ऐसा अससी तू गणनायक सर्व सिद्धीचा सिद्धिविनायक. ध्याता तुझला वंदुनी चरणा ध्याता तुझला वंदुनी चरणा जय जय मोरया गौरी नंदना जय जय मोरया गौरी नंदना. परमेशाचे नाम सुमंगल घेता करती भाविक सकल. परमेशाचे नाम सुमंगल घेता करती भाविक सकल. दर्शन घ्यावे श्री गजवदना दर्शन घ्यावे श्री गजवदना जय जय मोरया गौरी नंदना जय जय मोरया गौरी नंदना. नाचत नाचत यावे सदना नाचत नाचत यावे सदना जय जय मोरया गौरी नंदना जय जय मोरया गौरी नंदना गौरी नंदना गौरी नंदना. जय जय गणेश मयुरेशा प्रेमे पूजीन जगदीशा जय जय गणेश मयुरेशा प्रेमे पूजीन जगदीशा ज्ञानबुद्धीच्या परमेशा ज्ञानबुद्धीच्या परमेशा गौरी नंदन गणाधीशा गौरी नंदन गणाधीशा गौरी नंदन गणाधीशा.